Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
सलग 3 निवडणुकांमध्ये काँग्रेसचा एकही आमदार नाही, भाजप जोमात.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
गेल्या 27 वर्षांपासून भाजप राजधानी दिल्ली जिंकण्याचा प्रयत्न करत होते. आपला भुईसपाट करून भाजपने तब्बल 48 जागा जिंकल्या आहेत. अरविंद केजरीवाल यांच्या आपने 22 जागा जिंकल्या. त्यामुळे आता गल्लीपासून दिल्लीपर्यंत कमळ फुलले आहे. गेल्या 15 वर्षांपासून राष्ट्रीय पक्ष असलेल्या काँग्रेसला दिल्लीमध्ये एकही आमदार निवडून आणता आला नाही हे दुर्दैव. उलट काँग्रेसमुळेच अनेक ठिकाणी आपचे उमेदवार पराभूत झाले. गेल्या 3 टर्मपासून मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल हे भाजपला नडत होते. मात्र मद्य धोरण घोटाळा, शीशमहल घोटाळा या प्रकरणात केजरीवालांचे हात अडकले आणि भाजपने आक्रमक प्रचार केला. त्यामुळे केजरीवालांच्या तावडीतून भाजपने दिल्ली हिसकावून घेतली. आता दिल्ली काबीज केल्यामुळे भाजप जोमात आहे. तर काँग्रेस आणि आम आदमी पार्टी खऱ्या अर्थाने कोमात गेली आहे. दिल्लीत मुख्यमंत्रीपदासाठी प्रवेश शर्मा, विजेंद्र गुप्ता, सतीश उपाध्याय, आशिष सूद, जितेंद्र महाजन यांच्या नावाची चर्चा सुरू झाल्यामुळे दिल्लीचा मुख्यमंत्री कोण होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. दक्षिण Solapur आतील भंडारकवठे येथील महासिद्ध यात्रेला मंगळवारपासून होणार सुरुवात. Solapur आतील होम मैदानावर बुधवारपासून सुरू होणाऱ्या इलेक्ट्रो प्रदर्शनामध्ये असतील 260 विविध कंपन्यांचे स्टॉल्स. मनोज जरांगे पाटील यांनी केली घोषणा. म्हणाले, आरक्षणाच्या मागणीसाठी अंतरवाली सराटीमध्ये 15 फेब्रुवारीपासून बेमुदत साखळी उपोषण करणार. अजित पवारांनी दिल्ली तसेच झारखंडमध्ये उभा केलेला एकही उमेदवार झाला नाही विजयी. सर्वांचे डिपॉझिट झाले जप्त. राष्ट्रवादीपेक्षा नोटाला जास्त मते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त आज राज्यातील 2 कोटी शहरी आणि ग्रामीण भागातील महिलांची केली जाणार मोफत हिमोग्लोबिन आणि आरोग्य तपासणी.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in 1 litre, 500 ml and 200 ml. Contact 7385460039. Office 6 Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला Solapur च्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
नवभारत वॉच कंपनी, चौपाड, Solapur.
पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ म्हणाले, 23 फेब्रुवारीपासून सुरू होणाऱ्या चॅम्पियन्स ट्रॉफीला दुबईमध्ये जाऊन टीम इंडियाला हरवा. इंडिया इंग्लंड विरुद्धच्या एकदिवसीय सामन्याच्या मालिकेतील दुसरा सामना आज होणार. 10 फेब्रुवारीपासून Solapur शहरातील झोननिहाय सुरू होणाऱ्या स्वच्छता मोहिमेसाठी 560 सफाई कर्मचाऱ्यांची केली नियुक्ती. अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांची माहिती. 10 कोटींचा जीएसटी बुडवल्याप्रकरणी अटकेत असलेल्या Solapur आतील लक्ष्मीकांत आणि श्रीकांत लड्डा यांच्या जामीन अर्जावर उद्या होणार सुनावणी. शेतकऱ्यांचे ऊसाचे बिल न दिल्यामुळे Solapur जिल्ह्यातील 14 साखर कारखान्यांना प्रादेशिक साखर सहसंचालकांनी पाठवल्या नोटिसा. गुरुवारी होणार सुनावणी. कोणत्याही नव्या कराचा बोजा लादला जाणार नाही. मात्र 60 वर्ष जुना असलेला आयकर कायदा 1961च्या ठिकाणी नवीन आयकर विधेयक आणले जाणार. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची माहिती. Solapur आतील अप्पासाहेब काडादी महाविद्यालयात आज होणार राज्यस्तरीय निसर्गचित्र स्पर्धा. उजनी धरणातील पाणीसाठा झाला 100 TMCवर. डाव्या कालव्यातून सोडले जाणारे पाणी उद्यापासून बंद केले जाणार. ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे म्हणाले, मद्य घोटाळ्यामुळे आपची सत्ता गेली.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज 2. आलिशान अशा 70 बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, 2 and 3 BHK premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, CNS हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा 7066942570.
दिल्ली जिंकल्यामुळे राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या ताब्यातील राज्यांची संख्या पोहोचली 19 वर. विशाळगडावरील अतिक्रमणे 30 दिवसात काढण्याबाबत पुरातत्व विभागाने 33 जणांना पाठवल्या नोटिसा. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे 17 फेब्रुवारी रोजी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांच्या राजाराम बापू उद्योग समूहाला भेट देण्यासाठी येणार.
हॉटेल व्यावसायिक जया शेट्टी यांच्या हत्या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाने छोटा राजनला पाठवली नोटीस. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते रामराजे यांचे चुलत बंधू संभाजीराजे नाईक निंबाळकर यांची इन्कम टॅक्स विभागाकडून सलग चौथ्या दिवशी तपासणी.
Kia Motors presenting new Seltos. 17 autonomous advanced feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
Maharashtra त आता कर्नाटक आणि राजस्थानच्या धर्तीवर Maharashtra वैद्यकीय वस्तू खरेदी प्राधिकरणाच्या माध्यमातून औषध वितरण व्यवस्था राबवली जाणार. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या मृत्यू जबाबदार प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेचे 3 पोलीस निरीक्षक करण्यात आले निलंबित. मनोज जरांगेंचा मेहुणा विलास खेडकरसह 9 जणांवर तडीपारची कारवाई. जालन्यात प्रशासन ॲक्शन मोडवर. शेअर मार्केटमधून जादा परताव्याच्या आमिषाने तब्बल 1 कोटी 32 लाखांचा गंडा, 3 जणांविरुद्ध सांगलीत गुन्हा दाखल. संभाजी भिडेंच्या यात्रेला येणाऱ्या 20 धारकऱ्यांच्या टेम्पोला अपघात, जखमींवर पोलादपूर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.